Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. श्री स्वामी समर्थ सत्संग मंडळ चिंचर चिंचवडगाव आयोजित पाच दिवसीय श्री स्वामी समर्थ प्रकट दिन उत्सवातील प्रथम पुष्प गायक संगीतकार अवधूत गांधी आणि सहकार्यांनी भक्तिशक्ती गीतांचा अफलातून मैफिलीच्या माध्यमातून गुरुवार दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्री स्वामी समर्थ मंदिर प्रांगण, बुकआउट उल्फ कॉलनी, स्वातंत्र्यवीर सावरकर मार्ग, पिंपरी चिंचवड लिंक रोड, चिंचवडगाव येथे गुंफले. याप्रसंगी माजी नगरसेवक मधु जोशी, स्वामी समर्थ सत्संग मंडळाचे अध्यक्ष दिनकर चिंचवडे पाटील, उपाध्यक्ष दीपक टावरे, सचिव संजय आधावडे, खजिनदार गणपती फुलारी, सहसचिव मीनल देशपांडे, सदस्य शंकर बुचडे, नितीन चिंचवडे पाटील, माधव कुलकर्णी आणि हेमा दिवाकर यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. अलंकापुरी ज्ञानभूमी पवित्र या भक्तिरचनेने आणि जय जय रामकृष्ण हरी या सांगतिक जयघोषात मैफिलांची प्रारंभ करण्यात आला. एकनाथ महाराजांच्या कैसी समचरणी ती शोभा या रचनेने भक्तिरसांचा परिपोष केला. संत चोखोबा अबीर गुलाल उधळीत रंग ही रक्त ही भक्तिरचना वेगळ्या चालीत सादर करून श्रोत्यांनी दाद दिली. श्रीमंत युगाची शिवराय मूर्ती या दैदिप्यमान इतिहासाचं वर्णन करणाऱ्या अभंगांनी श्रोत्यांना नकळत भक्तिरसाकडे नेलं. जिंकण्याचा मोह नाही, हरण्याचे भय नाही या गीताला श्रोत्यांनी श्री स्वामी समर्थ असा नामगजर करीत साथ दिली. तुकोबांच्या तेची येळ देवा या अभंगाने भक्तिशक्तीचा अवघा रंग एकीच झाला अशी अनुभूती भाविकांच्या प्राप्त झाली. नाथांच्या पारंपरिक भारुडानंतर पाखवण पावनखिंड या चित्रपटातील युगत मांडली या आधुनिक भारुडाने चाकर शिवबाचा या गीतांचा श्रोत्यांनी सामुदायिक गायन साथ दिली. उत्तरोत्तर रंगलेल्या या मैफिलीचा समारोप स्वामी समर्थ स्वामीचं हे देणं या भैरवीने करण्यात आलं. अभय नलगे हार्मोनियम, पांडुरंग पवार तबला, राजेंद्र बघे मृदंग, प्रसाद भांडवलकर, हेमंत क्षीरसागर आणि विजय सोनवणे तालवाद्य यांनी सांग साथ संगत केली. कार्यक्रमाच्या दरम्यान पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तातील वरिष्ठ अधिकारी जितेंद्र कोळी यांना महामंडळा यांना मंडळाच्या वतीनं जीवनगौरव पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आलं. त्यापूर्वी पहाटे साडेचार वाजता श्रीचा पंचामृताने अभिषेक करून प्रकट दिन उत्सवाचा समारंभ करण्यात आला. सकाळी उत्सव कलशाची स्थापना करण्यात आली. नंतर श्रीची आरती, महापूजन, स्वामी स्वाहाकार, श्री गुरु लीला अमृत ग्रंथ पारायण सोहळा प्र प्रारंभ, महानैवेद्य, माध्यान्ह आणि साय आरती हे धार्मिक विधी संपन्न झाले. दुपारी चार ते पा साडेपाच या कालावधीत भजनसेवा रुजू करण्यात आली. कैलास गावडे यांनी सांस्कृतिक कार्यक्रमाचे सूत्रसंचलन केलं, तर कैलास भेरट भेरट यांनी आभार मानलं. अशी माहिती आमचे ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधलीकर यांनी दिली.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.